नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. निवडणुकीत उमेदवारांनी तिसरे अपत्य लपवल्यास अपात्र. बातमी बघत रहा शेवटीपर्यंत. KANAK KHUSHI NEWS चॅनलवर डॉक्टर अतुल लामसुंगेकडून. सप्टेंबर दोन हजार एक नंतर जन्मलेले तिसरे अपत्य म्हणजे उमेदवार अपात्र. यामुळे बरेच उमेदवार राहणार निवडणुकीपासून, उमेदवारीपासून दूर. यासाठी आपण KANAK KHUSHI NEWS चॅनलवर नवीन असाल तर KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. यामध्ये बरेच उमेदवार गुडघ्याला बारशिंगे बांधून उमेदवारीसाठी वाट बघत आहे. यातील काही उमेदवार आरक्षणामुळे नर्वस झालेले असून आता राहिलेले काही उमेदवार यातील तीन अपत्य असल्यास ते सुद्धा अपात्र ठरणार आहेत. यामुळे दोनपेक्षा अधिक अपत्य असलेले उमेदवार यांनी जर तिसरं अपत्य लपवल्यास, अशी शक्कल लढवल्यास ते सुद्धा या उमेदवारीपासून अपात्र होतील. अशी उपाययोजना करण्याच्या सूचना राज्याचे मुख्य आयुक्त माहिती आयुक्त राहुल पांडे यांनी राज्य सरकार आणि राज्य निवडणूक आयोगाला केलेले आहे. लहान कुटुंब सुखी कुटुंब हा विचार केवळ कागदावर न राहता त्यांना प्रोत्साहन द्यावं. यासाठी अपत्यामुळे एकूण अपत्याची संख्या दोनपेक्षा अधिक झाल्यास किंवा त्या आधीचे दोन अधिक असल्यास अपत्यांच्या संख्येत बारा सप्टेंबर दोन हजार एक नंतर भर पडल्या. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.